हिंदी किंवा इतर कुठल्याही भाषेची सक्ती महाराष्ट्रामध्ये होऊ देणार नाही म्हणजे नाही.
शिवसेनेतले गद्दार जे तिकडे मिंधेपणाने राहत आहेत त्यांना सुद्धा आता बाळासाहेबांचे विचार काय आहेत हे मराठीतून पुन्हा सांगण्याची वेळ आलेली आहे. आम्ही कोणती सक्ती ही स्वीकारणार नाही.
इथे काय यांना काय करत आहे? हे अडवायचं करायचं लोकांना, लोकांचं कार्यक्रमासाठी आलं.
अ, कुठून आलात आपण?
मी चांदिवली विधानसभेमधून आलेलो आहे. मी एक पक्षाचा विभाग अध्यक्ष आहे आणि मी ह्या महाराष्ट्राचा गुजराती मराठी आहे.
अ, गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय की जो सरकारने जी आर काढला होता, हिंदी सक्तीचा जो वाद सुरू झाला होता, भाषिक वाद अ, सुरू झाला होता, गेल्या काही दिवसांपासून पाहतोय आणि अशामध्ये तुमचं जे हे बॅनर आहे त्यामध्ये तुम्ही लिहिलंय की तुम्ही कट्टर हिंदू आहे, मी गुजराती आहे. हा ठळक मेसेज सांगण्याचं कारण काय?
बघा, हा ठळक मेसेज मी त्या लोकांना सांगतोय जे मराठी भाषेचा अपमान करतायत. मी पण गुजराती आहे ना. आज या महाराष्ट्रामध्ये माझा जन्म झाला, माझे वडील इथे आले, साठ वर्षापासून आमचे वडील इथं राहत आहेत. या महाराष्ट्रांनी मान दिला, सन्मान दिला, पैसे दिले, सगळं काय दिलं. आणि मग तुम्ही या महाराष्ट्रामध्ये सांगणार की मी गुज मराठी बोलणार नाही, जा मराठी की भाड में, मराठी की तेल लेने, हे तुम्ही काय म्हणताय? म्हणून मी एक ठळक मेसेज दिलाय की महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी भाषेचा सन्मान तुम्हाला ठेवावाच लागेल आणि अभिमानाने ठेवा. भिवून किंवा घाबरून तुम्ही मराठी भाषेचा सन्मान करू नका. तुम्हाला मराठी येत नसेल तर तुम्ही सांगा, मला मराठी येत नाही, मी शिकणार, मी बोलणार. अहो, असं बोललं की मराठी माणूस तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल. तुम्ही सांगा मराठी माणसाला मी मराठीला प्रेम करतोय, तो मराठी माणूस तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल. पण जर तुम्ही बोललात की मराठी गई खड्डे में, मराठी गई तेल लेने, मराठी गई भाड में, तर कानाखाली आवाज नक्की येणार. हे मी एक गुजराती म्हणून सन्मान्य राजसाहेबांचा भानुशाली सांगतोय. म्हणून कृपया आपण हो चला. म्हणून मराठी भाषेचा सन्मान झाला पाहिजे नक्की. धन्यवाद.
मराठी मराठी भाषेचा, मराठी अस्मितेचा.